लक्ष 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 लक्ष.
श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे पतसंस्थेच्या शाखा क्रमांक नऊचे वडांगळी येथे भव्य उद्घाटन सोहळा संपन्न. श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित डुबेरे यांच्या शाखा क्रमांक नऊचा उद्घाटन सोहळा सिन्नर तालुक्यातील वडांगळी येथील म्हसोबा मंदिर शेजारी कीर्तनगळी रोड या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. महाराष्ट्र राज्याचे क्रीडा, युवक कल्याण आणि अल्पसंख्याक विकास मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार राजाभाऊ वाजे हे होते. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक आणि चेअरमॅन नारायण वा- वाजे यांनी सर्व मान्यवरांचे, सभासदांचे मनपूर्वक स्वागत केले. संस्थेच्या यशस्वी वाटचालीचा आढावा घेतल्यास गेल्या चौतीस वर्षात संस्थेनं नऊ शाखांची स्थापना केली असून दोन शाखा विशेष प्रगतीपथावर आहेत. तालुका स्तरावर सुरू झालेली ही संस्था आता विभागीय कार्यक्षेत्रात कार्यरत असून सहकार विभागाने यास अधिकृत मान्यता दिली आहे. आज घडीला संस्थेचे एकवीस हजाराहून अधिक सभासद असून दोनशे सत्तावीस कोटी रुपयांपेक्षा जास्त ठेवी जमा झालेल्या आहे. संस्थेने आतापर्यंत एकशे सत्याहत्तर कोटी रुपयांचं कर्ज वाटप केलेलं असून एन पी ए केवळ पाच टक्क्यांच्या आत राखण्यात यश मिळवलं आहे. उद्घाटन प्रसंगी बोलताना मंत्री माणिकराव कोकाटे यांनी म्हटलं की पतसंस्था ही केवळ आर्थिक व्यवहाराची संस्था नसून ती ग्रामीण भागातील शेवटच्या माणसाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करणारं प्रभावी माध्यम आहे. श्रीमंत पेशवे पतसंस्थेचा कारभार पारदर्शक असून शेतकरी, महिला, उद्योजकांसाठी ही संस्था आशेचा किरण ठरलेली आहे. खासदार राजाभाऊ वाजे यांनी संस्थेच्या कार्याची प्रशंसा करताना सांगितले की एका छोट्याशा गावातून सुरू झालेली ही पतसंस्था आज एकवीस हजार सभासदांपर्यंत पोहोचलेली आहे. हे केवळ आर्थिक प्रगतीचं नव्हे तर गावच्या स्वाभिमानाचं प्रतीक आहे. नारायण शेठ वाजे आणि त्यांच्या सहकार्याने केवळ संस्था नाही तर संपूर्ण तालुक्याचं नाव उज्ज्वल केलं आहे. उद्घाटन सोहळ्याला अनेक मान्यवर, सभासद, ग्रामस्थ, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थितांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने कार्यक्रमाला विशेष महत्त्व स्वरूप प्राप्त झाले आणि यावेळी श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे नागरी सहकारी पतसंस्थांचे संस्थापक आणि चेअरमॅन नारायण वाजे यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी नारायण वाजे, श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे पतसंस्थेचा संस्थापक आणि चेअरमन. आज अ, वडांगळी येथे नववी शाखा सुरू होत असताना मनापासून आनंद होतोय की संस्थेने तेहतीस वर्षामध्ये आज तागायत सगळ्या या आजची धरून जवळजवळ नऊ शाखा सुरू झालेल्या आहे. अजून दोन शाखेंचं काम प्रगतीपथावर आहे. संस्थे ही पूर्वी तालुका पातळीवर काम करीत होती. संस्थेची जशी जशी प्रगती होईल तसं तिनं जिल्हा कार्यक्षेत्रात विस्तार केला. आणि आता बघता बघता संस्थेने आज विभागीय कार्यक्षेत्र म्हणून संस्थेला सहकार खात्याने शासनाने मान्यता दिली आणि आज शा नऊ शाखांसह संस्था ही कार्यरत असून थोड्या दिवसामध्ये अजून तीन शाखा सुरू होत आहे. संस्थेचे आज रोजी जवळजवळ एकवीस हजार प्लस सभासद झालेले असून संस्थेच्या दोनशे पंचवीस सत्तावीस कोटी रुपये डिपॉझिट ठेवी झालेले आहे आणि एकशे सत्याहत्तर कोटी रुपये संस्थेने कर्ज वाटप केलेलं असून संस्थेचा एन पी हा पाच टक्क्याच्या आत राहिलेला आहे. संस्थेला सर्व डिजिटल डिजिटल सेवा देताना सर्व आम पतसंस्थांमध्ये आज श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे पतसंस्थेमध्ये फक्त रिझर्व्ह बँकेचं लायसन नाही आणि चेक नाही, बाकी जे इतर पर्स प्रायव्हेट बँका किंवा सहकारी बँका किंवा राष्ट्रीयकृत बँका ज्या सेवा देतात ती सेवा श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे आज जिल्हाभरात दे देत आहे आणि संस्थेची मुख्य अर्थवाहिनी म्हणून काम करत आहे. संस्थेच्या एन पी अतिशय नगण्य राखताना संस्थेला यश आलेलं आहे. सर्व सभासदांना संस्था अनेक प्रकारच्या कर्ज वितरण व्यवस्था संस्थेमार्फत केलेल्या जातात आणि यशस्वीद्वारे संस्थेचं हे कर्ज वसूल होतं. हा मनापासून एक संस्थेचा एक प्रगतीचा अहवाल या निमित्तानं सांगावासा वाटतं. संस्थेने आज या ठिकाणी राज्याचे कृषी आपल्या क्रीडा मंत्री माननीय नामदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या शुभ हस्ते आणि नाशिक जिल्हा लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय राजाभाऊ वाजे आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी उत्कृष्ट पद्धतीने हा सुंदर सोहळा या ठिकाणी सुरू झाला आणि सुंदर अशा या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी सर्वांच्या आलेल्या मान्यवरांचे उपस्थित सभासदांचे मनापासून स्वागत आभार मानतो आणि स्वागतही करतो आणि थांबतो.
महिलांसाठी किंवा युवकांसाठी आपल्या संस्थेमध्ये काही विशेष योजना आहेत का, काय सांगा?
संस्थेमध्ये महिला बचत गटांसाठी संस्थेने महिला बचत गटांना एक स्वस्तामध्ये कर्ज वितरण करून देण्याची सुविधा या ठिकाणी निर्माण केलेली आहे. तसंच श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे या संस्थेच्या पुरस्कृतच संस्थेने महिला विजनी संस्था सिन्नरमध्ये एक महिनाभरामध्ये सुरू होईल. तिचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. तिचं कामकाज आता फर्निचर हे पूर्ण झालेलं आहे. तिचं काम एका महिनाभरामध्ये पूर्ण होऊन महिलांना सक्षम होण्यासाठी संस्थेने एक महत्त्वाचं पाऊल टाकले याचा मनस्वी आनंद होत आहे.
डिजिटल बँकिंग किंवा मोबाईल सेवा यासारख्या आधुनिक सेवा सुरू करण्याची काही योजना आहे का?
तसं प्रत्येक आता ए आय सारखे सुद्धा संकल्पना येऊ घातलेली आहे. ए आयच्या मागे तर सर्व सुविधा आपल्याकडं अगोदरच्या आहेच आहे, पण ए आय सुद्धा आता आपल्याकडे कसं चालू होईल यामार्फत ज्या सभासदांना सुविधा देता येईल हे एक महत्त्वाचं पाऊल आता ए आय मार्फत येऊ घातलेलं आहे. त्याचं स्वागत संस्थेमार्फत होऊन आणि ती सेवा सुरू करून सर्व सभासदांना ती सेवा देण्याचा संस्थेचा मानस आहे, अग्रक्रम राहील.
आपल्याला संस्थेचे चेअरमन म्हणून सर्वात मोठं समाधान कशात वाटतं, काय सांगाल?
सर्वात महत्त्वाचं समाधान की मला सर्वात जास्ती मी पूर्ण वेळ संस्थेसाठी वाहून घेतलेला आहे. मी कुटुंबामध्ये किंवा कुटुंबाच्या कुठल्याही व्यवसाय का कामकाजामध्ये मी लक्ष न घालता मी संस्था एकच संस्था एवढंच काम करत असताना मी पूर्ण वेळ सभासदांसाठी काम करतो. खऱ्या गरजू लोकांना काय काय मदत संस्थेमार्फत देता येईल याचा पूर्ण प्रयत्न करतो. ज्यांचं काम होणं शक्य नसेल त्यांना का होत नाही हे समजून सांगू, कोणाचा अनादर होणार नाही याची काळजी घेऊन सभासदांना जास्तीत जास्त सुविधा आपल्याकडून कशा पुरवता येईल याची अतिशय नम्रपणे काळजी घेतली जाते आणि त्यासाठी आमचे सर्व संचालक मंडळ, कर्मचारी तत्पर असतात. याचा मला खूप मोठी मदत या संस्थावाढीसाठी झालेली आहे. म्हणून
जाता जाता युवकांनी सहकारी संस्थांमध्ये सहभागी व्हावं यासाठी आपण काय संदेश द्याल?
खरं तर हा एक युवकांसाठी सर्व देशभर मोठा जटिल प्रश्न आहे, परंतु सहकारी संस्थांमार्फत चांगलं आपण एक लाईफ कॅरियर करू शकतो अशी वाव या सहकार खात्यामध्ये आहे. अनेक तरुणांना, गरजूंना या सहकार खात्याने उभं केलेलं आहे, उभं राहत आहे. तसंच या ठिकाणी श्रीमंत परिवाराने सुद्धा त्यांना खूप मोठं योगदान दिलेलं आहे. श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे असेल किंवा अशा तत्सम ज्या मोठ्या प्रगती असलेल्या संस्थांमध्ये युवकांना खूप मोठं कॅरियर करण्याची संधी संधी आहे आणि त्याचा उपयोग संस्थेमार्फत संस्थेकडनं आपण करून घ्यावा. त्यासाठी वेगवेगळ्या महाविद्यालयांमध्ये संस्थेमार्फत आपण त्या ज्या ज्या संधी त्याचं मार्गदर्शन आम्ही संस्थेमार्फत सुरू केलेलं आहे. त्या संधीचं पण आपण सोनं करून त्या संधीत आपण रूपांतर करावा असं मी विनंती करतो.
श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे पतसंस्थेच्या संदर्भात आपल्या डोळ्यासमोर ही प्रगतीची दालनं त्यांनी या ठिकाणी एकामागे एक एकामागे या ठिकाणी सुरू केली. आणि आज ज्याप्रमाणे नारायण शेठ वाजेंनी आर्थिक सुबत्तेविषयी या ठिकाणी आपल्याला माहिती दिली, त्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर एवढ्या कमी वेळामध्ये एवढ्या शिस्तीने आणि अत्यंत एन पी एचा दर कमी असताना सुद्धा त्यांनी पतसंस्था चालवली. वास्तविक सिन्नरमध्ये पतसंस्था चालवणं फार अवघड आहे, परंतु आर्थिक संस्था या व्यवस्थेला संरक्षण देणाऱ्या असतात.
दोन पैसे जास्त आले तरी बँकेमध्ये ठेवले पाहिजे आणि दोन पैसे मिळवण्यासाठी बँकेची परत गरज घेतली पाहिजे. या दोन्ही बाबतीत जर या पतसंस्था किंवा बँका जर नसत्या तर या ठिकाणी आपल्याला फार मोठी अडचण निर्माण झाली असती. त्यामध्ये फक्त कारभार संचालक मंडळाने केला पाहिजे, संस्थेच्या सभासदांना सोयीसुविधा निर्माण केल्या पाहिजे. वास्तविक पतसंस्था म्हटलं की दोन टक्के दोन तीन टक्के या ठिकाणी व्याजदर त्यांना जास्त द्यावा लागतो, पण त्यातही थोरले बाजीराव पेशवे पतसंस्थेने दोन टक्के रेग्युलर कर्ज भरणाऱ्याला सूट या ठिकाणी दिलेली आहे. जवळपास पंच्याहत्तर लाख सत्याहत्तर लाख रुपये त्यांनी या ठिकाणी आमच्या कर्जदार सभासदांना माफ केलेले आहे. त्यामुळे जो चोख व्यवहार करेल, जो चांगला व्यवहार करेल त्याच्यासाठी बँका तयार आहेत, त्याच्यासाठी संचालक मंडळ पुढाकार घेऊन ज्याला कर्ज मंजूर करेल. पण ज्यांना कामच करायचं नाही, ज्यांना कर्ज घेऊन परत परतफेडच करायची नाही, अशांसाठी मग नंतर बँका थकतात, सभासद अडचणीमध्ये येतो आणि संस्था सुद्धा अडचणीमध्ये येते आणि त्यातून विकासाची दारं बंद होतात. त्यामुळे अतिशय शिस्तीने या पतसंस्थेने या तालुक्यामध्ये आपले पाय रोवत असताना आता त्यांना विभागीय मान्यता मिळाली आहे. म्हणजे पूर्वी जिल्हाच कार्यक्षेत्र होतं, आता नाशिक विभाग हे कार्यक्षेत्र झालेलं आहे. त्यामुळे या कार्यक्षेत्राच्या माध्यमातून अतिशय चांगलं काम त्यांनी उभं करावं ही माझी अपेक्षा आहे आणि ते करतील ही खात्री पण आहे. यामध्ये एकच आहे की कुठलीही संस्था उभी करत असताना प्रत्येक प्रचंड अडचणीला सामोरं जावं लागतं.
या संस्थेच्या नवव्या शाखेचं उद्घाटन आज वडांगळी या आपल्या गावी होत आहे आणि त्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय नामदार माणिकराव कोकाटे साहेब, आदरणीय कांदळकर साहेब, गीते साहेब, आदरणीय आवारे साहेब, आदरणीय जपे साहेब, संस्थेचे चेअरमन आदरणीय नारायण शेठ, त्यांचे सर्व सहकारी, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व मान्यवर, माता भगिनी बंधूंनो, मनस्वी आनंद होत आहे की सहकार क्षेत्रात जेव्हा प्रचंड उलथापालथ होत आहे आणि सहकार क्षेत्रावर विश्वास राहिला नाही अशी ओरड चहूबाजूनी होत असताना डुबेरसारख्या छोट्याशा गावातून नवव्या शाखेपर्यंत पदार्पण आणि अडीचशे सभासदांपासून एकवीस हजार प्लस सभासदांपर्यंत जे नियोजन या संस्थेने केले त्यासाठी आदरणीय नारायण शेठ व त्यांचे सर्व सहकारी यांचे मी अभिनंदन करतो. त्यांनी संस्थेचंच नाही परंतु गावाचं आणि तालुक्याचं नाव मोठं केलंय.
त्यांनी सहकार क्षेत्रात आणि आर्थिक क्षेत्रात प्रचंड अशी मेहनत घेऊन आजपर्यंत ही संस्था मोठी केली आणि याच्यापेक्षा ती मोठी होणार आहे. आज नवव्या शाखेचं उद्घाटन आहे, दहाव्याचं होणार आहे. अशीच उत्तरोत्तर प्रगती या संस्थेची होत राहील ही खात्री मी बाळगतो. आणि खास करून वैयक्तिकरित्या आमच्या गावातून ही संस्था चालू होती आणि इथपर्यंत पोहोचली तर गावचा म्हणून एक मला स्वतःला फार मोठा अभिमान या संस्थेचा आहे. मी त्यांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आपण सर्वजणांनी या संस्थेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, ठेवी ठेवाव्यात, कर्ज घ्यावेत आणि कर्ज वेळेवर फेडावेत ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय.
Nashik Laksh news bureau report, Nashik.